मित्रांनो, हा नवीन गॅस आपल्याला माहीतच असेल, परंतु भरपूर जणांच्या मनामध्ये असा प्रश्न आहे, हा नवीन गॅस कशा पद्धतीने काम करतो, हा नवीन गॅस कुठे मिळेल, याला काय म्हणतात. कारण हा जो गॅस आहे मित्रांनो, ह्या गॅसला गॅस लागत नाही, लाकूड लागत नाही, लाईट लागत नाही, कोळसा लागत नाही, अशा प्रकारचं कुठलंही काही लागत नाही, तरी सुद्धा हा गॅस चांगल्या पद्धतीने काम करतो आणि संपूर्ण कुटुंबाचा स्वयंपाक सुद्धा त्या ठिकाणी होतो. परंतु भरपूर जणांचं असं कन्फ्युजन आहे की हा मला घ्यायचा म्हटल्यानंतर हा कुठं मिळणार, कशा पद्धतीने मिळणार, याची किंमत किती आहे आणि हा कशावरती चालतो. त्यामुळे आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्णपणे डिटेलमध्ये माहिती बघणार आहोत की हा गॅस कुठं मिळणार आहे आणि कशा पद्धतीने घरपोच घेता येणार आहे. ह्याला सेमी स्टोव्ह म्हटलं जातं आणि हा एका जेल बेस्ड टेक्नॉलॉजीवरती काम करतो. याला कुठल्याही प्रकारचा गॅस लागत नाही आणि गॅसचा वापर न करता सुद्धा चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी संपूर्ण कुटुंबाचा स्वयंपाक होतो. दिल्लीमधील सेमी स्टोव्ह या कंपनीने हे प्रोडक्ट मार्केटमध्ये सध्या लॉन्च केलेलं आहे आणि मार्केटमध्ये सध्या हे नवीनच प्रोडक्ट आहे. अजून मार्केटमध्ये हे प्रोडक्ट स्थिरावलेलं नाही, त्यामुळे भरपूर ठिकाणी हे प्रोडक्ट ऑफलाईन मिळत नाही. दुकानामध्ये गेलं तर अशा प्रकारचं प्रोडक्ट कुठं आपल्याला बघायला मिळ-, मिळणार नाही किंवा भेटणार सुद्धा नाही. त्यामुळे हे अशा प्रकारचं जे प्रोडक्ट आहे मित्रांनो सध्या काही निवडक ठिकाणी मिळत आहे आणि आपल्याला घ्यायचं असल्यास अशा ठिकाणाहून आपण घेऊ शकता आणि अशा पद्धतीने हे प्रोडक्ट काम करतं आणि या ठिकाणी परवडणारा एक चांगला पर्याय आहे आणि पर्यावरण पूरक आहे. कुठल्या प्रकारचं जास्त धूर नाही होत किंवा जास्त ह्या गॅसला खर्च सुद्धा होत नाही. चांगल्या पद्धतीने ही एक शेगडी काम करते आणि ही शेगडी सिंगल बर्नर आणि डबल बर्नर या फॉर्मॅटमध्ये येते. चांगल्या पद्धतीने या ठिकाणी संपूर्ण कुटुंबाचा स्वयंपाक होतो आणि हे कोणासाठी उपयोगी ठरणार आहे आणि कोणासाठी उपयोगी ठरणार नाही हे सुद्धा बघणार आहोत. या अगोदर मित्रांनो ह्याची जी किंमत आहे डबल बर्नर आणि सिंगल बर्नर याची किंमत आपण बघूयात आणि घरपोच घ्यायचं असल्यानंतर ते कशा पद्धतीने घेता येणार आहे, कारण हे प्रॉडक्ट चमत्कारिक प्रॉडक्ट आहे. आणि यामध्ये आपण जे पाहताय ही डबल बर्नरची शेगडी आहे आणि यामध्ये पूर्णपणे हे ओपन आहे आणि या ठिकाणी कुठल्या प्रकारचं ह्याला जास्त साहित्य लागत नाही. जे काही साहित्य लागतं ते एका छोट्याशा बॉक्समध्ये दिलेले आहे आणि ते कशा पद्धतीने जोडायचं ते सुद्धा त्याची सुद्धा माहिती त्या बॉक्समध्येच एका युजर मॅन्युअलच्या द्वारे दिलेली असते. आणि आता हे जोडलं जात आहे आणि जोडल्यानंतर याला एक कॅप सुद्धा दिलेली आहे आणि त्या कॅपमध्ये फक्त जेल टाकायचं आहे आणि ते जेल टाकल्यानंतर त्या ठिकाणी संपूर्ण कुटुंबाचा स्वयंपाक होणार आहे. यासाठी लाकूड लागणार नाही, कोळसा लागणार नाही, लाईट लागणार नाही किंवा सोलर सुद्धा लागणार नाही आणि चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी या ठिकाणी स्वयंपाक होणार आहे. आता आपण अगोदर बघूयात की सिंगल बर्नरची किंमत किती आहे. सेमी स्टोव्ह या कंपनीने बनवलेलं आहे. आपण गुगलवरती सर्च करू शकता. सर्च केल्यानंतर आपल्याला या, यासारखे अनेक प्रॉडक्ट बघायला मिळतील आणि अशा प्रकारचे प्रॉडक्ट अमेझॉन आणि फ्लिपकार्टवरती सुद्धा उपलब्ध आहेत. आपण सेमी स्टोव्ह असं सर्च केल्यानंतर त्या ठिकाणी आपल्याला अशा प्रकारचे प्रॉडक्ट हे घरपोच मागवता येतील तिथून. आणि आपण अगोदर आपण बघूयात की याची सिंगल बर्नरची किंमत किती आहे, डबल बर्नरची किंमत किती आहे आणि हे ज्या जेलवरती चालतं त्या जेलची जी बॉटल आहे त्या बॉटलची किंमत किती आहे ते आता आपण बघूयात. हे सेमी स्टोव्ह या कंपनीची अधिकृत साईट आहे मित्रांनो आणि या ठिकाणी सिंगल बर्नरची जी किंमत दिलेली आहे ती आपण बघू शकता मित्रांनो, एकोणीसशे पन्नास रुपये ही किंमत आहे आज घडीला, भविष्यामध्ये कमी जास्त होऊ शकते. आणि आता डबल बर्नरची किंमत बघा मित्रांनो, डबल बर्नरची सुद्धा या ठिकाणी किंमत एकोणतीसशे पन्नास रुपये दिलेली आहे. अशा प्रकारे मित्रांनो याची किंमत डबल बर्नरची दिलेली आहे. आणि आता तीन बॉटल जेलची किंमत किती आहे ते बघूयात, कारण हे जेल वापरणं खूप महत्त्वाचं आहे, कारण जेल जर वापरलं तरच या ठिकाणी गॅस चालणार आहे, शेगडी चालणार आहे. आणि या ठिकाणी तीन बॉटल जेलची किंमत चारशे नव्वद रुपये आहे मित्रांनो. आणि ही किंमत आज घडीला आहे, भविष्यामध्ये कमी किंवा जास्त होऊ शकते. मित्रांनो हे कोणासाठी वापरण्यास सोयीस्कर राहणार आहे, हे इंडिया मार्टवरती सुद्धा मिळतं. इंडिया मार्टवरती थोडीशी किंमत कमी आहे, ते सुद्धा आपण बघणार आहोत किती किंमत आहे. आणि हे जे वापरण्यामध्ये मित्रांनो काही दुर्गम भागामध्ये गॅसचे सिलेंडर वगैरे टाकी वगैरे नेणं अवघड असतं किंवा जे ट्रॅव्हलिंग करतात त्यांच्यासाठी सुद्धा हे वापरण्यास सोयीस्कर राहणार आहे. एखाद्या बॅगमध्ये ने-, नेता येणार आहे कुठेही, किंवा जे विद्यार्थी असतात ते बऱ्याच ठिकाणी त्यांना वेगळ्या ठिकाणी राहावं लागतं, किंवा जे वेगळ्या ठिकाणी जॉब करतात, ते ट्रॅव्हलिंग सतत करत असतात, त्यांच्यासाठी सुद्धा हे उपयोगी ठरणार आहे. आता या ठिकाणी इंडिया मार्टची ही साईट आहे मित्रांनो, आणि यावरती जी किंमत दिलेली आहे ती अशा प्रकारची आहे, एकोणतीसशे नव्याण्णव रुपये या ठिकाणी किंमत दिलेली आहे. आणि या, या किमतीमध्ये काय काय मिळतंय ते सुद्धा इथं दिलेलं आहे, आपण डिटेलमध्ये बघू शकता किंवा डायरेक्ट साईटवरती जाऊन सुद्धा आपण हे सर्च करू शकता. सेमी स्टोव अशा प्रकारे सर्च केल्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी हे दिसणार आहे. आणि जे जेल आहे त्या जेलसाठी सेमी कुकिंग जेल असं सर्च केलं तरी त्या ठिकाणी आपल्याला अशा प्रकारचं सेमी स्टोव जेल येईल आणि त्या ठिकाणी आपल्याला हे प्रोडक्ट घरपोच मागवता येणार आहेत. आपण ज्या ठिकाणी राहत असाल त्या ठिकाणी डायरेक्ट घेता येणार आहेत. अशा प्रकारचे मित्रांनो हे प्रोडक्ट आहेत. याबद्दल भरपूर जणांनी विचारलेलं होतं की हे प्रोडक्ट कुठे मिळणार आहेत, कशा पद्धतीने याची किंमत आहे, हे कशा पद्धतीने काम करतं. त्यासाठी मित्रांनो ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला हे प्रोडक्ट कुठं आणि कशा पद्धतीने मिळतील ह्याची आपण सविस्तरपणे माहिती बघितली. आपल्याला हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. यासंबंधी आपला काय प्रश्न असेल तर तो आपण कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. आणि आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबून ऑलवरती क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या सर्व व्हिडिओच्या सूचना आपल्याला वेळेवरती मिळतील. धन्यवाद.